नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, तळावर भजनी मंडळी वगैरे सर्व लोक आलेले असतात व इकडे मामा अजून उठलेले नसतात, ते झोपलेले असतात. बापू दत्तू विचार करत असतात की मामा अजून का झोपले आहेत, अजून का उठलेले नाहीत, हेच त्यांना एक चिंता पडलेली असते. आणि आता लोकांना काय सांगायचं, सर्वजण जमलेले असतात, त्यांना काय सांगायचं असे प्रश्न बापू व दत्तूला पडलेला असतो. इकडे दत्तू म्हणत असतो, अरे भजन आत्ताच नको चालू करायला, मामा उठू देत. पण बापू ऐकत नाही. तो म्हणू लागतो, नाही आपल्याला मामांनी सांगितलेलं आहे की आपल्याला भजन चालूच करायचं आहे, म्हणून आपल्याला भजन चालू करावंच लागेल. तसे म्हणून बापू सर्वांना परमिशन देतो व म्हणू लागतो की भजन चालू करा, कोणीही थांबायचं नाही. तसे म्हणून सर्व लोक भजन म्हणायला चालू करतात. पुढे आपण पाहतो, मामा शरीराने तर तिथे झोपलेले असतात, पण मनापासून ते आपल्या गुरुदेवांकडे जात असतात व लोकांना वाटत असतं की मामा असे का झोपले आहेत, काय झालं आहे मामासने, त्यांना काहीही समजत नसतं. पण मामा मनाने गुरुदेवांकडे जात असतात. दत्त जयंती आहे त्याच्यामुळे ते तिकडे जात असतात. आता इकडे भजन वगैरे सगळं संपतं, पण तरीही मामा काही उठत नाहीत. बापू दत्तूला प्रश्न पडतो की मामा अजून उठलेले नाहीत, आता काय करायचं आणि लोकांना काय सांगायचं. पुढे आपण पाहतो सकाळ होते, तरीसुद्धा अजून मामा उठलेले नसतात. दत्तू विचार करतो, बापूला म्हणतो, अरे मामा इतका वेळ झोपत नाहीत आणि असे कसे काय झाले बरं. दत्त चंदू म्हणू लागतो, अरे मामांची हालचालसुद्धा नाही. बापू पण म्हणतो, होय मामा हालचालसुद्धा करत नाही आहेत आणि असे कसे काय बरं झोपले आहेत. दत्तू म्हणतो, अरे बाबा असं काही बोलू नकोस, काही वैद्याला वगैरे आपण बोलवायचं का? बापू म्हणतो, अरे वैद्याला बोलवून काय करणार आहेस आता, मामा काय आजारी आहेत का, मामा तर झोपले आहेत. बापू पुढे बोलतो, अरे आता काय करायचं आणि काय नाही हा प्रश्न पडला आहे. आता इथे सर्व लोक जमत आहेत आणि त्यासनी काय सांगायचं आता. पुढे आपण पाहतो, अण्णाच्या मुलगीला इकडे खूप त्रास होत असतं. त्याची पत्नी येऊन त्याला अण्णाला सांगू लागते, अहो मामांकडे तरी जावा, काहीतरी करा, पोरगीला खूप त्रास होत आहे. आणि एक माणूस आपण धाडलो होतो मामांकडे, त्यांनीसुद्धा काही अजून सांगितलेलं नाही आणि आपल्या पोरगीला खूप त्रास होत आहे, काय करायचं बघा. अण्णालासुद्धा काहीही समजत नाही की तो गेलेला माणूस अजून कसे काय आला नाही आणि काही निरोप अजून सांगितलेला नाही. इकडे तिची मुलगी बाळंतपण असते व तिचं दिवससुद्धा भरलेले असतात, पण अजून काही मूल झालेलं नसतं.
तो असा विचार करू लागतो की स्वतः आपण तिथे जावं आणि मामासनी सांगावं. त्यांनी सर्व करून पाहिलेले असतात, वैद्य, डॉक्टर, तरीही त्यांना काहीही फरक पडलेला नसतो. ते बोलत असतात की आता काय करेल ते मामाच करतील, त्याच्यामुळे ते मामाकडे निघू लागतात. पुढे आपण पाहतो इकडे मुळे महाराज सर्वांनी चांगले काही ज्ञान देत असतात व सांगत असतात चांगले कोण, वाईट कोण व गुरुदेव आपले कोण, गुरुदेवांना कसं ओळखायचं आणि गुरुदेव जे सांगतील ते ऐकावं लागल आणि गुरुदेवांचं आज्ञा पाळा असे सर्व लोकांना सांगत असतात. पुढे आपण पाहतो अण्णा तळावर येतो व तो बापू दत्तूला विचारू लागतो, अरे मामा कुठे आहेत? बापू सांगू लागतो, अरे तुझा निरोप तर भेटला होता कालच, पण काय करणार, मामा काल संध्याकाळपासून झोपले आहेत, अजून उठलेले नाहीत आणि त्यांना अगोदर उठवणार तरी कोण? अण्णा म्हणू लागतो, अरे क पण झालंय तरी काय, मामा का उठलेले नाहीत? बापू म्हणतो, आता कोणास ठाऊक काय झालं आहे, मामा असं कधी झोपलेले नव्हते आणि आत्ताच झोपले आहेत, याला काय म्हणायचं? अण्णाच्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं व तो म्हणू लागतो, असे का बरं झालं असेल? दत्तू म्हणतो, अहो तुम्ही रडत का आहात, काहीही झालेलं नाही मामासने. पुढे दत्तू बोलू लागतो, बापू आपल्याला मामाने काय सांगितलं होतं, ते कुठेतरी जाणार आहेत असे आपल्याला सांगितलं होतं. पण बापू म्हणतो, अरे ते जाणार आहेत म्हणून सांगितलं होतं, पण झोपणार आहेत असं थोडीच म्हणलं होतं. दत्तू म्हणतो, अरे ते मनाने कुठेतरी गेले असतील, मामाने आपल्याला काय सांगितलं होतं, ते कुठेतरी जाणार आहेत, मग हे तसंच काहीतरी असेल बघ. बापू म्हणतो, अरे तसं काय नाही, मामाने सांगितलं होतं की जाणार आहेत, झोपणार आहेत असं बोललेलं नव्हते आपल्याला. पुढे आपण पाहतो मामा मुळे महाराज जेथे असतात तिथे आलेले असतात व म्हणत असतात, गुरुदेव मी इथे आलेलो आहे, तुम्ही कुठे आहात आणि तुम्ही बोलावलं म्हणून मी इथे आलो आहे, आपल्याला दत्त महाराज यांच्याकडे जायचं आहे आणि आता जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत मी इथून काय जाणार नाही. तसे म्हणून मामा तिथेच बसतात. इकडे बापू म्हणत असतो, अरे दत्तू काय करायचं रे ह्या लोकांचं, किती लोक जमा झाले आहेत आणि आता ह्यासनी सांगायचं तरी काय, आणि किती दंगा करत आहेत, किती कालवा करत आहेत, किती सांगितलं तरी ऐकतच नाहीत हे लोक. तसे म्हणून बापू सर्वांनी सांगत असतो, हे पहा मामा अजून झोपलेले आहेत आणि ज्यांचं ज्यांचं काम झालेलं असेल ते निघून जावा, इथे नका आता गर्दी करू आणि लोकांना कोणालाही सांगू नका गावामध्ये, नाहीतर आणखीन खूप गर्दी व्हायची आहे ती, तसं काही व्हायला नको म्हणून तुमचं तुम्ही गप घरी जावा.
दत्तू म्हणू लागतो, अरे बाबांनो, आम्हाला मेंढरांना चारा द्यायचा आहे, त्यांना खायला प्यायला द्यायचं आहे, त्याच्यामुळं ते सुद्धा आम्हाला काम करावं लागेल, नाहीतर मामा उठले तर आम्हाला ओरडतील, अजून मेंढरांना वगैरे खायला काय दिलेलं नाही काय म्हणून, ते सुद्धा काम बघावं लागतं ना हो आमासने. अण्णा बोलू लागतो, बापू दत्तू तुम्ही तुमचं काम करा, मी सांभाळतो ह्यासने आणि तो कोण येतंय ते मी बघतो. तसे म्हणून तो तळावर थांबतो. पुढे आपण पाहतो अण्णाच्या मुलीला खूप त्रास होत असतं व ती म्हणत असते, आय मी राहील की नाही मला वाटत नाही आता. त्यांची आई म्हणते, अगं पोरी तसं काहीही बोलू नकोस, आता हे गेले आहेत नवं मामांच्या तळावर, मग भंडारा आणले की तुला दिलं तर सगळं ठीक होईल बघ, तू काळजी नको करूस आणि तुला काहीही होणार नाही. इकडे अण्णाच्या मुलीला खूप त्रास होत असतं व तिला काहीच कळत नाही आता काय करावं. तिच्या मम्मीलासुद्धा असंच वाटू लागतं की आता आपण करायचं तरी काय आणि हे केव्हा येतील, मामांकडे गेले आहेत अजून आलेले नाहीत, असं त्यांनासुद्धा प्रश्न पडू लागतो. पुढे आपण पाहतो मुळे महाराज यांचे गुरुजी म्हणत असतात, हे पहा, तू जरी बाळाप्पाचा गुरु असलास तरी तू माझा शिष्यच आहेस, त्यामुळे तुला माझ्याकडे यावं लागेल आणि दत्त महाराजांकडे आपल्याला जावं लागेल. आता मी सुद्धा इथून जागा सोडणार आहे आणि तू तिथेच ये, आपण दत्त महाराजांपाशी तिथे भेटू. तसे म्हणून ते गुरुजीसुद्धा उठून तिथून निघू लागतात. पुढे आपण पाहतो बाळूमामासुद्धा म्हणत असतात, गुरुदेव तुम्ही कुठं आहात आणि तुमच्याकडे यायचं आहे, तुम्ही मला बोलावलात म्हणून मी इथे आलो आहे. तसे म्हणून ते मौन करतात व त्यांना मुळे महाराज सांगू लागतात की बाळाप्पा तू बाहेर ये, तुला समजल मी कुठे आहे ते. तसे म्हणताच बाळूमामा बाहेर येतात व पाहतात त्यांना पायाचे वर्ण दिसू लागतात. बाळूमामा सांगू लागतात, होय महाराज मला समजलं तुम्ही कुठून गेला आहात, ह्या दिशेने मी सुद्धा येईन. तसे म्हणून बाळूमामा त्या दिशेने निघू लागतात. आजचा भाग इथे संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.